नमस्कार. आज आपण पाहतोय कथा ती हरली होती. ती हरली होती. का गं सावरी, आज एवढा उशीर केलास यायला? सावरीला तिच्या आईने इंदुताईने विचारले. सावरीने आईच्या प्रश्नावर काहीच उत्तर दिलं नाही. स्वतःतच हरवल्यासारखी ती वॉशरूममध्ये शिरली. अंगावरले एक एक वस्त्र उतरवून तिने टबमध्ये टाकले आणि शॉवर घेऊ लागली. गार पाण्याचे ओघळ तिच्या गालांवरून मानेवर, मानेवरून उरोजांवर, अंगप्रत्यंगांवरून वाहत होते. अंगात उडालेला वणवा ती शांत करू पाहत होती. डोळ्यांना धारा लागल्या होत्या. आपली हक्काची वस्तू कोणीतरी दुसऱ्याने मिरवणं याहून अधिक दुःख ते काय? सावरी लहानपणापासूनच पहिल्या तीन नंबरात असायची. इंदुताईंना तर सावरीचा केवढा अभिमान वाटायचा. दहावी बारावीत लेक मेरिटमध्ये आली होती. पुढेही अभियांत्रिकी शाखेतून पदवी मिळून एका नामवंत कंपनीत रुजू झाली होती. त्याच दरम्यान तिची प्रज्वलशी ओळख झाली. जाता येतानाची ओळख, पण प्रज्वलचं हसरं उमदं व्यक्तिमत्व तिच्या नजरेतून सुटलं नाही. प्रज्वल ज्युनियर कॉलेजात नुकताच प्राध्यापक म्हणून रुजू झाला होता. इंग्रजीचा प्राध्यापक असल्याने अगदी फ्लुएंटली इंग्लिश बोलायचा. एटिकेट्स तर नावाजण्यासारखे. सावरीच त्याच्या मागे पिंगा घालू लागली. इंदुताईंना तसेच सावरीचा मोठा भाऊ संग्राम व वहिनी सलोनी यांना तिचा हा चॉईस मुळीच पसंत नव्हता. जावई आणायचा तर आपल्या तोलामोलाचा असं इंदुताईंचं स्पष्ट मत होतं. पण सावरी कुणाचंही ऐकली नाही. शेवटी प्रज्वल व सावरीचं लग्न झालं. मात्र सासरी प्रज्वलला हवा तसा मान जाऊ देत, पण आपुलकीची वागणूकही मिळत नव्हती. सावरीने घरकामासाठी दोन तीन बाया लावल्या. ती कधी नववधूसारखी घरात वावरलीच नाही. आपलाच तोरा मिरवायची. प्रज्वलच्या आईला तिचं हे वागणं सहन होईना. दोघींत खटके उडू लागले. आईची बाजू घेऊ की बायकोची? प्रज्वलची मधल्यामध्ये गळचेपी होऊ लागली. दोन खोल्यांच्या घरात सावरीचा श्वास कोंडू लागला. मोठं घर घेऊया असा तिने घोषा लावला. प्रज्वल व सावरी दोघंजणं घर शोधण्यासाठी फिरू लागले. एका नवीन इमारतीमधला फ्लॅट त्यांनी बुक केला. लोन सावरीच्या नावावर घेतलं. जुनं घर सोडून नवीन घरात जाणं प्रज्वलच्या आईच्या जीवावर आलं होतं. तिला जुन्या घरीच राहायचं होतं, पण प्रज्वल ऐकेना. प्रज्वलच्या आईची भांडीकुंडी नवीन घरी पोत्यांतच राहिली. ती माळ्यांवर चढवली गेली. इथे सगळं सुनेच्या मालकीचं होतं. किचनमधली क्रोकरी, सिरॅमिकचे डिनर सेट. प्रज्वलच्या आईला तिथे अगदी बुजल्यासारखं होऊ लागलं.
सावरीला प्रमोशन मिळालं. ती आता घरी उशिरा येऊ लागली. तिच्या पार्टीज, ड्रिंक्स घेणं सगळं प्रज्वलच्या मिडल क्लास मेंटॅलिटीच्या बाहेरचं होतं. आता खरं तर प्रज्वलला घरात नवीन पाहुणा यावंसं वाटत होतं, पण सावरी तयार नव्हती. बाळ आलं की त्याची जबाबदारी आली जी ती सध्या तरी घेऊ इच्छित नव्हती. सावरीचं मीच सगळं करते, माझा पैसा, माझं घर याने वादाला तोंड फुटू लागलं. ती प्रज्वलच्या आईलाही उलटसुलट बोलू लागली. माझी मम्मा बघा कशी ॲक्टिव्ह असते, नाहीतर तुम्ही काय केलं तो आयुष्यभर, नुसतं आपलं खायला काळ आणि भुईला भार. सावरीचं तोंड सुटलं होतं. तिची सासू मुक्याने अश्रू गाळत होती. नेमका त्याच वेळी प्रज्वल घरात शिरला. त्याला सावरीचं हे बोलणं सहन झालं नाही. आज पावे तो ती त्याच्या पुरुषार्थाला डिवचत होती, पण तो ते खपवून घ्यायचा. पण त्याच्या जन्मदात्रीला तिने असं बोलणं त्याला सहन झालं नाही. खरं तर त्या दिवशी त्याच्या वडिलांची पुण्यतिथी होती. वडील जाताना त्याने वडिलांचा हात हातात घेऊन आईला कधीही अंतर देणार नाही असं वचन दिलं होतं. त्या दिवशी तो नेहमीच हळवा व्हायचा. आवेशात येऊन त्याने सावरीच्या दोन कानाखाली लगावल्या. माझ्या आईची माफी माग म्हणाला. हा अपमान मात्र, ही थप्पड मात्र सावरीच्या जिव्हारी लागली. तुम्ही दोघंही भिकारडे आहात, तुमची लायकी नाही रे माझ्या घरात राहायची. चालायला लागा इथनं, नरकात जा, ते मोठ्या त्वेषानं ओरडले. तिने वॉर्डरोब उघडले. प्रज्वलचे कपडे त्याच्या अंगावर फेकले. त्याच्या आईच्या सुती साड्या, पोलकी तिच्या अंगावर भिरकावली. भिकारडी माणसं, चालायला लागा. प्रज्वल आईला घेऊन निघून गेला. त्याने काही महिन्यांतच सावरीला लग्नबंधनातून मुक्त केलं. सावरीची आई आता तिच्यासोबत राहू लागली. या गोष्टीला जवळजवळ पाच एक वर्ष लोटली. मधल्या काळात एका प्रोजेक्टसाठी सावरी आईला घेऊन अमेरिकेत राहिली होती. तिथे अल्बर्टशी तिचा संबंध आला. तिला वाटलं होतं अल्बर्ट आपल्याला आयुष्यभर सुख देईल, आपल्यासोबत भारतात येईल. पण अल्बर्टने स्वतःच्या स्वार्थासाठी सावरीच्या देहाचा, पैशाचा, पोझिशनचा वापर करून घेतला व तिला सोडून फरार झाला. पुन्हा ती एकटी झाली. पैसा, मान मरातब सगळं सगळं होतं, तरी काहीतरी नव्हतं. आता तिला अपुरं अपुरं असल्याची जाणीव होत होती. सावरी आईसोबत भारतात आली. आताशी तिचं आईशी नीट पटत नव्हतं. इंदुताई तिला पुन्हा लग्न कर सांगत होत्या, पण तिला हुकूमत गाजवायची होती. तिच्या बोटांच्या तालावर नाचणारा माणूस तिला सापडत नव्हता.
आज संध्याकाळी कारने येताना तिचं लक्ष समुद्रकिनारी गेलं. तिथे तो होता. हो, प्रज्वलच होता तो. तिने कार पार्क केली. प्रज्वल भेळ घेत उभा होता. त्याला दिसणार नाही अशी ती उभी राहिली. भेळ घेऊन तो दहा बारा पावलं पुढे गेला. तिथे वाळूत एक बाई बसली होती. वेणीचा सेपटा, नीटनेटकी साडी, हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र. प्रज्वल तिच्याजवळ जाऊन बसला. वाऱ्याने त्या दोघांचे केस भुरूभुरू उडत होते. एक छोटीशी गोबऱ्या गालांची धिटुकली मम्मी पप्पा करत धावत येऊन त्यांना बिलगली नि सावरीला त्या क्षणी जाणवलं, पैशापाठी धावण्याच्या मोहात तिने काय नि किती अनमोल क्षण गमावले होते. डोळे पुसत ड्राईव्ह करत ती घरी आली होती. आईच्या नजरेला नजर न देता वॉशरूममध्ये शिरली होती. शॉवरच्या प्रत्येक धारेसोबत त्या स्वार्थी अल्बर्टने आपल्या शरीराचा घेतलेला भोग ती मिटवू पाहत होती, पण ते मिटता मिटत नव्हतं. प्रज्वलचा सुखी संसार पाहून आजपर्यंत मिळवलेली सर्व सुखं तिला थिटी वाटत होती. ती हरली होती, ती हरली होती. धन्यवाद.